मंडळी नमस्कार. मंडळी, देशातली नक्षलवादी चळवळ जी आहे ती आता संपुष्टात यायला सुरुवात झालेली आहे किंवा त्याचं कंबरडं मोडलेलं आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आत्ताच्या घडीला निर्माण झाल्याचं वरकरणी चित्र तरी सध्या दिसतं आहे. कारण रस्त्यावरती उतरून किंवा जंगलामध्ये सुरक्षा दलांशी दोन हात करून चकमक करण्याची किंवा सशस्त्र क्रांती करण्याची जी काही मोहीम होती ती गेल्या अनेक वर्षापासून सुरू होती. साधारणपणे पश्चिम बंगालपासून खाली पूर्वीच्या आंध्र प्रदेशपर्यंत, म्हणजे आता आंध्र प्रदेश, तेलंगणा, नंतर महाराष्ट्र, मग मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल या सगळ्याचा जो जंगलपट्टा होता या सगळ्या जंगलपट्ट्यामधून एक वेगळं राष्ट्र निर्माण करण्याची, म्हणजे दंडकारण्य नावाचं एक वेगळं राष्ट्र निर्माण करण्याची त्यांची भूमिका होती आणि त्यासाठी त्यांनी शस्त्र हातात घेतलेली होती. हळूहळू ही चळवळ माओवादाकडे झुकू लागली आणि कालांतराने तिथे चीन, पाकिस्तान आणि इतर देशांमधलेही शस्त्र सापडायला लागली. त्यांच्याकडे बॉम्ब सापडले, काही म्हणजे अत्याधुनिक शस्त्र देखील सापडलेली होती. ह्याचा बिमोड करण्याची कारवाई सुरू होती. मात्र भाजपच्या सरकारच्या काळामध्ये विशेषतः अमित शहानी गृहमंत्रीपद सांभाळल्यानंतर नक्षलवादाचा पूर्ण बिमोड करण्याची मोहीम चालू केलेली आहे आणि मार्च 2026 ही त्यांची अखेरची तारीख ठरलेली आहे. तोपर्यंत समूळ उच्चाटन करायचं नक्षलवादाचं असं त्यांनी टार्गेट ठरवलेलं आहे. आता हे सगळं एकीकडे होत असताना दुसरीकडे भूपती, रुपेश यासारखे जे अलीकडचे जे नेते होते यांचे, हे याच्यासह शेकडो नक्षलवादी जे आहेत ते शरण आलेले होते आणि त्यामुळे नक्षलवादाचं कंबरडं जवळपास मोडलेलं आहे अशा पद्धतीची भूमिका होती. मात्र एक आणखी वेगळा गट जो होता त्या गटाने मात्र सशस्त्र संघर्ष सुरू ठेवला होता. त्यातल्या हिडमा नावाच्या एका तरुण नक्षलवाद्याचा खात्मा करण्यात आलेला आहे. साधारण 5-6 दिवसापूर्वीच खात्मा करण्यात आला आणि त्यामुळे त्या चळवळीला मोठा हादरा बसलेला आहे असं मानलं जातं आहे. मात्र हिडमाच्या संदर्भामध्ये हे एका बाजूला सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला जे उर्वरित MMC नावाचा जो त्यांचा एक गट आहे, म्हणजे महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश याच्यामध्ये एक MMC गट कार्यरत आहे आणि त्यांनी 15 फेब्रुवारीपर्यंत शरणागतीसाठी मुदत द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ही मुदत दिली जाईल नाही दिली जाईल आपल्याला माहिती नाही आहे, तो निर्णय केंद्र सरकार घेईल. मात्र ही चळवळ कमजोर झाल्याचं हे लक्षण आहे. हे एकीकडे होत असताना दुसरीकडे हिडमाला मारल्यानंतर त्याला सोशल मीडियामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सहानुभूती मिळते आहे. त्याच्या बाजूने अनेक पद्धतीच्या पोस्ट येत आहेत. हा विषय गंभीर आहे. त्याच्याचबरोबर आत्ताच्या घडीला जो एक प्रदूषणाच्या संदर्भामध्ये एक आंदोलन झालं दिल्लीमध्ये, नवी दिल्लीमध्ये इंडिया गेटला, त्या ठिकाणी हिडमाच्या फेवरमध्ये म्हणजे हिडमाच्या बाजूनी घोषणा देण्यात आलेल्या होत्या आणि ह्या घोषणा अत्यंत गंभीर आहेत. शहरी नक्षलवाद मोठ्या प्रमाणामध्ये डोकं वर काढायला लागलेलं आहे, याचंच हे लक्षण मानायला हवं.